नमस्कार भावांनो, कशा आहात? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या YouTube चॅनलमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो Pixlab Pro व्हर्जनवरती मी आणला आहे. तर मला अनेक जणांचे मेसेज आले की जे पहिलं Pixlab आहे त्याच्यामध्ये बरोबर PLP file आणि आपलं फॉन्ट ॲड होत नाही आणि त्याच्यामध्ये अनेक काही प्रॉब्लेम येत आहे. तर त्या प्रॉब्लेमवरती मी सोल्युशन आणलं आहे. तुम्हाला एकच काम करायचं आहे, व्हिडिओ स्किप न करता सविस्तर पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला ढीक प्रेम द्यायचा आहे. तर आपण Pixlab app हा आपलं ओपन करू, जे की मी सध्या वापरत आहे आणि तुम्हाला मी व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं लागणार आहे, कारण की मी पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड याच्या कारणामुळे दिला आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, अर्धवटच बघता आणि हे करता, त्यामुळे मी पासवर्ड दिलेला आहे. त्यामुळे आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नवनवीन कंटेंट आपल्या चॅनलवरती येत राहतात. तर भावांनो, हे आहे आपलं न्यू व्हर्जन Pixlab. तुम्हाला मी स्क्रीनवरती दिसत असेल त्याचा कसा फॉर्मॅट आहे. तर याच्यामध्ये काही प्रोजेक्ट आहे जे की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, नवनवीन जे की भारी खतरनाक आहेत प्रोजेक्ट असे तुम्हाला मी दाखवत आहे. एक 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 हे आहेत प्रोजेक्ट जे की याचा वापर करून सुद्धा तुम्ही काही डिझाईन क्रिएट करू शकता, जी की न काही प्रॉब्लेम येतात. तर याच्यामध्ये खूप काही अडथळा म्हणजे याच्यात काहीही प्रॉब्लेम येणार नाही. जसं की पहिल्या Pixlabमध्ये जर तुम्ही काही एडिटिंग केलं तर डायरेक्ट बॅक फेकत होतं, म्हणजे डायरेक्ट बाहेर येत होतं. तर याच्यामध्ये काही न होता, तर याच्यामध्ये ऑलरेडी काही इंग्लिश फॉन्ट आहेत जे की तुम्ही मराठीतून म्हणजे मराठी टाईप करून सुद्धा वापरू शकता आणि इंग्रजी टाईप करून सुद्धा वापरू शकता. तुम्हाला दिसत असेल हे स्क्रीनवरती हे जे फॉन्ट आहेत इंग्लिश, याच्यामध्ये अगोदरच आहेत ऑलरेडी, तर याचा काही विषय नाही आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये काही अडचण येणार नाही. जे की आता तुम्ही PLP file बी ॲड केला तरी आपल्या माय प्रोजेक्टमध्ये राहील, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर आहे का नाही आपलं टेलिग्राम चॅनलवर कोणी जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, त्याच्यावरती मी एडिटिंगचं रिलेटेड मी मटेरियल टाकत राहतो. तर जरी आपला व्हॉट्सअप ग्रुप काय अडचण आली तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यावरती तुम्हाला मेसेज करायचा की अडचण असली तर काय. तर याच्यामध्ये तुम्ही काही डिझाईन क्रिएट करू शकता. तर तुम्हाला जर कोणती डिझाईनची साईज घ्यायची असेल तर वरील 3 डॉटवरती जाऊन तिथे जाऊन जी इमेज साईज ऑप्शन आहे यावरती जाऊन तुम्ही तुमची जी साईज, ज्या साईजची डिझाईन आहे तुम्ही क्रिएट करू शकता. तुम्हाला त्या स्क्रीनवरती दिसत जसे की प्रोफाईल पिक्चर असेल, यूट्यूब चॅनल बॅनर असेल, यूट्यूब थंबनेल असेल किंवा Facebook cover art, Google plus cover photo किंवा ट्विटर हेडर साईज. तर याच्यामध्ये ही साईज घेऊन तुम्ही किंवा आता यूट्यूब जर तुम्हाला थंबनेल क्रिएट करता तुम्ही यूट्यूब थंबनेल चॉईस करून तुम्ही यूट्यूब थंबनेल क्रिएट करू शकता. तर अजून काही तुम्हाला आणि म्हणजे तुमच्या तुमच्या मनासारखी जर तुम्हाला साईज घ्यायची असेल तर तुम्हाला इथं दिसत असेल वाईड, इथं तुम्ही काय टाकायचे आहे ते तुम्ही टाकू शकता. जसं की आता मी टाकत आहे काहीतरी, तर तुम्ही बी इथं म्हणजे दोन्ही साईजला तुम्ही साईज एक आहे तरी हे करून करू शकता. तर नंतर जी प्रोसेस आहे जी की इथं वरती जाऊन सेव्ह करायची, तुमची जी डिझाईन क्रिएट केली आहे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सांगा. तर भेटूया आता पुढे.